Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. अंबिका विद्यालय कनेरसर येथे एकोणीसशे पंच्याहत्तर सालीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन मेळावा उत्साहात साजरा झाला. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी
सर, आपलं नाव सांगा.
तानाजी घाडगेसोबत काळूराम घोडके, पुणे.
माझं नाव भगवंत श्रीपती खरपुडे. आमची एस एस सीची एकोणीसशे पंच्याहत्तर सालाची बॅच पैकी जवळजवळ तीस तीस ते बत्तीस विद्यार्थी आमचे हजर होते, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि गुरुजन वर्ग मिळून असे वीस लोक, असे पन्नास आणि इतर प्रतिष्ठित लोक असे सत्तर ते ऐंशी लोक कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रम बबनराव दौंडकर, मी आणि किसन खरपुडे यांच्या सुरेख आयोजनातून अतिशय सुंदर कार्यक्रम पार पडला. आणि
खरपुडे साहेब, खरपुडे साहेब, आज शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृतीतून काही चित्तवरती प्रज्वलित होत जातात आणि त्यातूनच खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होत असतो. आई वडिलांनी जीवाचं रान रक्ताचं पाणी करून तुम्हाला लहानाचं मोठं करण्यासाठी पायात तुटकी चप्पल असेल आणि डोई फाटका पदर असेल आणि किती खडतर प्रवास असेल तर तुम्हाला शाळेमध्ये येताना तुम्ही शाळेत आलात, घरी गेलात आणि त्या शाळेत जीवन म्हणजे शालेय शिक्षण घेत असताना तुम्हाला म्हणजे कशा कशा पद्धतीने अडचणी आल्या आणि तुम्ही त्या कशा पद्धतीने त्या प्रलंबित करून सॉल्व्ह केलेल्या आहे.
आता आमच्यापैकी बहुतेक जणांची परिस्थिती फार गरिबीची होती. शाळा म्हणजे काय हे आम्हाला शाळेत गेल्यानंतर माहिती झालं. चार ठिकाणी चार वर्ग हायस्कूलला आम्हाला आम्हाला त्यावेळेला तर बिल्डिंग नव्हतीच. आम्ही चार ठिकाणी मोडक्या घरांमध्ये शिकत होतो आणि अशा परिस्थितीत सुद्धा आमच्या बॅचला चांगलं यश आलं आणि शिक्षक नसतानाही बऱ्याचशा प्रमाणात आमची बॅच चांगली पास झाली. आणि त्याच्यापैकी चार पाच जण काही गावात सेटल झाले, काही आमच्यासारखे सुनील लोखंडे, मी, आम्ही बाहेर सेटल झालो चांगल्या ठिकाणी, चांगल्या नो चांगल्या नोकऱ्या केल्या, प्रतिष्ठित नोकऱ्या केल्या. बँकेमध्ये मी केले, सुनीलने प्रीमियरसारख्या कंपनीत केले आणि बाकी कार्यक्रम असा व्यवस्थित झाला.
बरं, तुम्हाला महाराष्ट्राचे आराध्य आदिमाया शक्तिकुल स्वामिनी यमाई त्या मातीत तुमचा जन्म झालेला आहे आणि त्या मातीबद्दल काय वाटतंय आपल्याला?
नाही, आता कनेरसर गावचे आम्ही स्थायिक रहिवासी आहोत. मा कुलस्वामिनीच्या क्षेत्रामध्येच आमचा जन्म आहे. इथं कुलस्वामिनीमध्येच आमचं दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि अतिशय आम्हाला आदर वाटतो आणि आम्हाला अभिमान पण वाटतो की आमची कनेरसर सारख्या गावामध्ये आम्ही जन्माला आलो. आमच्या गावचे सरन्यायाधीश, दोन सरन्यायाधीश झाले, त्यांचाही अभिमान आहे. अशा
आणि साहेब, ज्या आईवडिलांनी जीवाचं रान रक्ताचं पाणी केलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं आणि त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही बँकेसारख्या ठिकाणी एक कार्यरत झालात आणि कार्यरत काम करीत असताना आपल्या आईवडिलांना ती सेवा कशा पद्धतीने केली मग आपण?
नाही, आमचं येऊन जाऊन गावी आईवडिलांकडे लक्ष असायचंच. दर महिन्याने दोन महिन्याने गावी येऊन त्यांचं संपूर्ण खाणं पिणं औषध पाणी आईवडिलांची सेवा झालेलीच आहे आमच्याकडून.
म्हणतात ना, कुळी कन्यापुत्र होतील सात्विक जयाच्या आरी युक्तीप्रमाणे त्यांनी सांगितलं की ज्या आईवडिलांनी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, आम्हाला लहानाचं मोठं केलं, पण त्यांचं त्यांनी आमच्यावर जे केलेले उपकार आहेत ते परतफेड फेडण्याचे काम आम्ही जरी दुटी असेल तरी त्यावेळेला वेळेत वेळ काढून आम्ही येऊन आईवडिलांची सेवा करण्याचं तुम्ही एक महान कार्य केलेलं आहे.
केलेलं आहे, नक्कीच केलेलं आहे.
हे पहा, आई वडील म्हणजे आपले दैवत. जितकं परमेश्वराला आपण मानतो तेवढंच आई वडिलांना पण मानतो. त्यांनी आपल्यासाठी जे कष्ट घेतलं, इतके कष्ट घेतले की त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही आणि त्यांचे उपकार आपण आयुष्यभर विसरू शकत नाही. त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये आम्हाला शाळेमध्ये टाकले ती परिस्थिती इतकी कठीण होती, इतकी कठीण होती सांगता येत नाही. कधी पायात चप्पल आहे, कधी नाही, कधी अंगावर व्यवस्थित कपडे आहेत, कधीच नाही, कधी पुस्तक आहे, कधी वही नाही, वही आहे पुस्तक नाही, पेन नाही. अशा परिस्थितीत आम्ही फार हालाकीचं जीवन जगलो शाळेमध्ये आणि त्यामध्ये आमच्या आईवडिलांचा फार मोठा हिस्सा होता.
बरं सर, आज तुम्ही तुम्हाला मुलं किती आहेत,
मला दोन मुलगे, एक मुलगी.
काय करतात?
एक मुलगा मिलिटरीमध्ये आहे, देशाची सेवा करतो. एक मुलगा कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर कामाला आहे आणि मुलगी ग्रॅज्युएशन करून तिच्या घरी गेलेली आहे. आनंदात आहे,
मग शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही उंच भरारी घेत असताना तुमचा परिवार, तुमच्या मित्रांचा परिवार आणि सवंगड्यांबरोबर तुमची जी आज रिलेटिव्ह चालू आहे ती कशा पद्धतीने आहे?
फार चांगल्या पद्धतीनं. आमचे मित्रमंडळी, आम्ही काही जण असे गावातले जे स्थायिक आहेत ते आम्ही भेटतो, पण जे बाहेर गेले, नोकरीनिमित्तानं गेले, व्यवसायानिमित्तानं गेले, त्यांच्या काही काही जणांच्या तर पन्नास वर्षामध्ये भेटी झाल्या नव्हत्या, त्या आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाल्या. इतका आनंद झाला की डोळ्यात आनंदाचे अश्रू आले आणि काही थोडंसं वाईटही वाटलं की आम्ही पन्नास वर्षामध्ये एकमेकांना भेटलो नाही.
दौंडकर साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
दौंडकर साहेब, तुम्ही दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्वात आणि सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्वात शालेय जीवन जगत असताना तुम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर सालाची बॅचमधून तुम्ही उत्तीर्ण झाला आणि त्यानंतर तुम्ही या समाजाच्या हितासाठी, सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने कार्यरत कामगिरी केलेली आहे आणि तुम्ही यापुढे कशा पद्धतीने ती टिकवणार आहात?
यमाई देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये, विशेषतः कनेरसर गावामध्ये, ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याहत्तर साली आम्ही एस एस सी बॅच आम्ही मग एक्केचाळीस मुलं सुटलो आणि त्याच्यामध्ये बहुसंख्य मुलं त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेली आहेत. उत्तीर्ण झाल्यानंतर जो तो आपापल्या जीवनाचा करिअर करण्यासाठी जो तो आपलं आपलं गाव सोडून अन्य ठिकाणी सर्व मंडळी गेलेली आहेत आणि सर्व मंडळी गेल्यानंतर जवळजवळ पन्नास वर्षांनी पुन्हा आम्ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसला आम्ही त्या ठिकाणी अंबिका विद्यालय कनेरसर या ठिकाणी पन्नास वर्षांनी आम्ही सर्व माजी विद्यार्थी सर्व स्नेह मेळावा त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. नंतर आम्ही एकमेकाचे त्या ठिकाणी अनुभव शेअर केले. तर त्यापैकी मी माझी एस एस सी बॅच झाल्यानंतर मी स्वतः वैयक्तिक मला सामाजिक कार्याची आवड असून सामाजिक कार्यामध्ये मी मग लग्न असो किंवा त्या ठिकाणी दुःखाची घटना, मयत झालेली असो किंवा दसक्रिया असो, अशा ठिकाणी मी त्या लोकांना मार्गदर्शन करून त्या ठिकाणी बँकेचं काम असो, बँकेच्या कामामध्ये सुद्धा मी बहुसंख्य लोकांची त्या ठिकाणी खाती काढून देण्याचं काम करतो आहे. गरीब लोकांना त्या ठिकाणी ज्यांना रेशन कार्ड नसतील त्यांना रेशन काढून द्यायचं काम करतो आहे. त्याच्यामध्ये मला विशेष प्रकारचा एक आनंद वाटतो.
दौंडकर साहेब, दोन ओंडक्यांची सागरात भेट झाली, पाण्याची लाट आली, ताटातूट झाली, परत नाही गाठी भेट. तशा त्या युक्तीप्रमाणे तुमच्यातून काही सवंगडे गेले असतील तर त्या त्यांच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचे आहे?
तुम्ही आता जो प्रश्न विचारला आहे खरोखर अतिशय प्रश्न म महत्त्वाचा आहे तो. जे आमच्या सवंगड्यापैकी जे सात सवंगडी, त्याच्यामध्ये सहा सवंगडी आणि एक आमची भगिनी, आता मी त्यात नावं नाही घेत, ती जे वेळेस गेली आणि कार्यक्रम आमचा ज्यावेळेस संपन्न आला त्या सर्वांना आम्ही त्यांची नावं घेऊन, मग आमची शिक्षक लोकं असतील गेलेले, त्या सर्वांची नावं घेऊन आम्ही श्रद्धांजली त्या लोकांना वाहिलेली आहे. ज्यावेळेस विदा सावरकर काळ्या पाण्यावरती गेले, अंदमान निकोबार बेटाला गेले, त्यावेळेस ते म्हणाले होते, ने मजसी ने मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. या उक्तीप्रमाणे आमचे सोंगडी गेल्यामुळं आजही आमचे त्यांच्या वाचून आमचे प्राण या ठिकाणी अक्षरशः तळमळत आहेत, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटते.
सांगावं असं वाटतंय. बरं, आता हे ज्येष्ठ सामाजिक आणि सामाजिक धुरा खांद्यावरती घेऊन तुम्ही केलेल्या कर्तव्यशील कामगिरीबद्दल तुमच्या पाठीवर थाप देण्यासाठी आज दौंडकर पाटील उभे आहेत, तर त्या अनुषंगाने तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं?
आता दाजी काका दौंडकर हे आमचे वडील मोठे बंधू, तसं पाहिलं गेलं तर आज वडीलकीच्या नात्यानं त्या ठिकाणी त्यांना मी मानाचं स्थान देतोय. आणि माझे जे बाजूला बसलेले आहेत ते माझे सवंगडी, आम्ही एका वर्गामध्ये होतो. विशेषतः दाजी काकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दाजी काकांची दोन मुलं आहेत, त्यापैकी एक मुलगा देशाची सेवा करता करता निवृत्त झालेला आहे आणि एक मुलगा कंपनीमध्ये काम करीत असताना त्या ठिकाणी तो देखील सामाजिक काम बांधिलकीच्या दृष्टिकोनातून तो सुद्धा समाजाची सेवा करतो आहे.
दौंडकर साहेब, तुम्ही आलात आमच्या महाराष्ट्र लाईव्ह टी व्ही न्यूजच्या पुढे आपल्या कथा व्यथा व्यक्त केल्या आणि दौंडकर साहेबांनी ज्यांनी तुमच्यावरती कौतुकाची पाठ.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.